नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
युवतीच्या तक्रारीनंतर कोल्हापूर जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यक तडकाफडकी निलंबित. मुख्यमंत्री युवा कार्य योजनेतील युवतीच्या तक्रारीची तातडीने दखल घेत जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागातील कनिष्ठ सहाय्यक निलेश म्हाळुंगेकर यांना मंगळवारी संध्याकाळी तडकाफडकी निलंबित करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी ही कारवाई केली. म्हाळुंगेकर हे जिल्हा परिषद लिपिक वर्गीय संघटनेचे कोल्हापूर शाखा जिल्हाध्यक्ष असल्याने जिल्हा परिषदेत खळबळ उडाली आहे. संबंधित युवती ही अकरा महिन्यांसाठी कार्यरत होती. तिची मुदत एकोणतीस सप्टेंबरला संपली. त्यानंतर तिने मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे लेखी तक्रार केली. कार्तिकेयन यांना टपालातून सोमवारी संध्याकाळी हा अर्ज प्राप्त झाला. मंगळवारी दिवसभरात प्राथमिक माहिती घेऊन निलंबन करण्यात आलं. म्हाळुंगेकर यांना निलंबन काळात आजरा पंचायत समितीमध्ये उपस्थित राहणं बंधनकारक करण्यात आलं आहे. जिल्हा परिषदेतील अंतर्गत महिला तक्रार निवारण समितीच्या वतीनं या प्रकरणाची चौकशी करण्यात येऊ शकते. यामध्ये म्हाळुंगेकर दोषी ठरल्यास निलंबन कायम राहील. जर ते दोषी नसतील तर निलंबन कारवाई मागेही घेण्यात येऊ शकते. हा माझ्या विरोधातील कुटील डाव आहे. निलंबन आदेशामध्ये कशाबद्दल निलंबन केलं आहे याचा स्पष्ट उल्लेख नाही. बदल्यांविरोधात संघटना पदाधिकारी म्हणून आवाज उठवल्याने ही कारवाई झाली आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.